नमस्कार, Vispute's Cookingमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आमच्या इकडे जळगावकडे खानदेशात कसे बनवतात ते मी दाखवणार आहे. तर आपण हे मिक्स डाळीचे बनवतो किंवा मठ मुगाचे असेही वडे बनवतो, तर अजून कोणी चणा डाळचे बनवतात. त्या प्रकारे इथे मी आज मिक्स डाळीचे तुम्हाला सांडगे कसे बनवायचे ते दाखवणार आहेत. तर अगदी पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे माझ्या सासूबाई आणि आत्ते सासूबाई याही मदत करत आहे मला. तर आम्ही तिन्ही मिळून हे सांडगे बनवणार आहोत. तर वेळ न घालवता बघूया. तर इथे मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे आणि ह्या साधारण 7 ते 8 तास भिजून घेतलेल्या आहे. तर ही मठाची डाळ घेतलेली आहे 1 किलो. तर इथे आपल्या आवडीप्रमाणे मठाची डाळ 1 किलो आणि मुगाची डाळ 1 किलो आणि चवळीची डाळ मी टाकत आहे. तर ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या रात्री आणि ह्या भिजत ठेवलेल्या होत्या. साधारण ह्या 7 तास झालेल्या आहे भिजून. तर खूप ऊन असेल तर तुम्ही 5 ते 6 तास भिजवायच्या आणि थोडं वातावरण थंड असेल तर 7 ते 8 तास ह्या डाळ भिजवायच्या आहे. तर इथे मुगाची डाळ आणि ही चवळीची डाळ आहे, ह्या बघा भिजून झालेल्या आहेत मस्त. आता याचं पाणी निथळून काढणार आहे. आणि ह्या गावरानी घरगुती डाळी आहे आमच्या. तर सासूबाई या तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कशा ह्या धुवायच्या, याची साल कशी काढायची ते दाखवत आहे. तर हे बघा, इथे एक असं पोतं घेतलेलं आहे, गोणी जी आपण गहू वगैरे असतात ती गोणी, ती स्वच्छ धुवून ही डाळ त्यावर अशी थोडी घासून घ्यायची आहे. ही गावरानी घरगुती डाळ आहे तर त्यावर थोडंसं साल असतं, तर ते निघण्यासाठी ही प्रोसेस करावं लागते. आणि ही मी दाखवत आहे तुम्हाला पारंपरिक पद्धत. तर ह्या सासूबाई हे बघा आता ही चवळीची डाळ घासत आहे आणि आत्ते सासूबाई आहे त्या ह्या डाळी स्वच्छ धुवत आहे, जेणेकरून त्यावरचं जे साल आहे ते व्यवस्थित निघून जातं. आता तुम्ही जर रेडीमेड डाळी वापरत असाल तर ही प्रोसेस करण्याची गरज नाही. फक्त डाळी आपल्याला स्वच्छ चोळून व्यवस्थित धुवायची आहे 3 ते 4 पाण्यामध्ये. हे बघा, डाळला असं फेसकट पाणी यायला नको, असं निथळ पाणी यायला हवं. तर अशा पद्धतीने ह्या डाळी आपल्याला स्वच्छ करून घ्यायच्या आहे. तर इथे मठाची, मुगाची आणि चवळीची डाळ 1-1 किलो घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायची आहे 7 तास. त्यानंतर ह्या परत आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे आणि त्याचं पाणी नितळून घ्यायचं आहे. तर इथे एक एक प्रोसेस मी दाखवत आहे तुम्हाला. तर आता हे बघा, ही मठाची डाळ आहे, तीही अशी थोडी चोळून घेत आहे सासूबाई, कारण इथे जास्त क्वांटिटीमध्ये आहे. आणि ही अशा पद्धतीने ही व्यवस्थित छान चोळल्या जाते, ही डाळ छान धुतल्या जाते.
तर हे बघा, ह्या डाळी सगळ्या स्वच्छ धुवून झाल्यावर याचं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे एकत्र करून आपल्याला एका डब्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ह्या गिरणीमधून दळून आणायचे आहे. तर इथे तुम्ही मिक्स डाळी घेऊ शकतात किंवा फक्त मठा मुगाची डाळ घेऊ शकतात. तर आता हे बघा, हे चक्कीवरून मी असं दळून आणलेलं आहे. खूप याची बारीक पेस्ट व्हायला नको आणि खूप जाडसर पण राहायला नको. व्यवस्थित ते दळून देतात चक्कीवाले किंवा मिक्सरमध्येही निघतात, थोडं असलं कमी क्वांटिटीमध्ये असलं तर. तर अशा पद्धतीने हे दळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काय काय साहित्य टाकणार आहोत ते बघायचं आहे. तर इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात, पण ही जास्त मस्त लागते ह्या सांडग्यांमध्ये. ती 1 ते 2 तास आधी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि तिचं पाणी निथळून घ्यायचं आहे. इथे ओला लसूण घेतलेला आहे, साधारण 100 ग्रॅम घेतलेला आहे. तर इथे 100 ते 150 ग्रॅम वापरू शकतो. त्यानंतर 100 ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे, ती मिक्सरमधून अशी बारीक वाटून घेतलेली आहे. 100 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, तेही वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा, कपाप्रमाणे बघितलं तर एका कपला हे थोडं कमी आहे, 3 पाव कप आहे. त्यानंतर ओवा घेतलेला आहे, ओवा पण 100 ग्रॅम आहे आणि त्या पण आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे मिक्सरमधून. आणि इथे लाल तिखट घेतलेला आहे किंवा अख्ख्या मिरच्याही आपण फ्रेश अशा दळू शकतो. तर साधारण मापाचा जो अर्धा कप असतो तितकं लाल तिखट घेतलेलं आहे मी. तर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा भरून हिंग घेतलेला आहे, पोहे खाण्याचा चमचा त्याप्रमाणे. नंतर इथे आपल्याला हे सगळं साहित्य तयार करून घ्यायचं आहे अगोदर आणि लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, मिक्सरमधून हे छान फिरून घ्यायचं आहे. ही अशी पेस्ट तयार झालेली आहे मस्त. आता आपलं सगळं साहित्य तयार आहे. आता आपण जे वड्यांचं पीठ आहे किंवा हे सांडग्यांचं पीठ आहे त्यावर एक एक साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे सगळ्यात आधी लसूण आणि कोथिंबीरचं वाटण टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. इथे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे आपण बडीशोपची पावडर टाकलेली आहे, त्यानंतर जिरा पावडर आणि ओवा पावडर, चवीपुरतं मीठ, आणि हिंग टाकून घ्यायचं आहे.
आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण यात काश्मीरी लाल मिरची पण टाकू शकतो, जर तुम्हाला लालसर कलर हवा असेल तर. इथे मी थोडीशी टाकत आहे. आणि हे पीठ छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण गच्चीवर जाणार आहोत. हे सांडगे आपल्याला झारायचे आहे, हे हाताने आपण तोडू शकतो. तर इथे बघा, मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे आणि त्यावर आता आपण वडे झारणार आहोत. तर हा झाऱ्या आहे, वडे झारण्याचा स्पेशल झाऱ्या येतो किंवा अशी गाळणी असते, पण तिच्याने जरा छोटे असे पडतात वडे. तर असा झाऱ्या भेटला तर चांगलं असतं. हे बघा, सासूबाई वडे झारून दाखवत आहे. जसं थोडं खाली हात करूनच झारायचं आहे. हे हाताने आपण छोटे छोटे असे सांडगे तयार करू शकतो. तर हे सगळे असे झारून घेतलेले आहे. हे बघा, अगदी पटकन झारल्या जातात. हे टोटल 3 किलोचे सांडगे आपण तयार केलेले आहे. इकडे जळगावकडे मिक्स डाळीचे वडे असं म्हटलं जातं. तर हे बघा, हे वडे आपण आता 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तर हे बघा, किती सुंदर असे आपले हे वडे तयार झालेले आहे. याची आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवू शकतो. कांदे वडे, मसाले वडे, लसुणी वडे अशा बऱ्याच प्रकारच्या या सांडग्यांची भाजी बनवली जाते. तर नक्की हे सांडगे बनवून बघा आणि कसे वाटले ते नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आज आमचे हे वडे सांडगे याची रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू एक पुन्हा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.